पाऊल वाटेनं चालायला लागला. श्रावण महिन्याची रेपरीप होती, एवढाला गवत होतं बघा, धड दिशीना, मंद अंधार आणि मंद उजेड असा तो प्रसंग. बाहेर दिशेचा डब्बा घेतला, धोताचा सोगा हातामध्ये आणि रस्त्यानं चालायला लागला. चालता चालता काहीतरी आडवं तिडवं पडलेलं दिसलं. अरे बापरे! भ्रम. हातातला डब्बा सुटला, टकलेले हात लावला. पुढची विधी पुंडलिक श्री ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु संत तुकाराम महाराज.
भगवान की जय, महाराज की जय, महाराज की जय.
बसा जेवायला. चला पाहुणे, पंक्तीमध्ये हागायला जाऊ. हागणाऱ्याला पण लाज वाटत. बसता काय हागायला पण पंक्तीमध्ये? बसणाऱ्याला लाज वाटणार नाही? कळतं का नाही? कळतात ना सगळ्या गोष्टी? मला बोलाय नका लावू गड्यावर. कळतात ना सगळ्या गोष्टी, कळतात ना? मग ही भल्याची गोष्ट कळत नाही काय? अरे बापरे. आता ऊसाची पत्ती आहे, एखादी रशी पडलेली आहे का सापाचं किटकुल आहे का नको? या अज्ञान घालवण्यासाठी काहीतरी प्रोसिजर आहे ना? का मिरचीतल्या बुजगावण्यासारखं? पिढ्या जरी गेल्या तरी गणी सुटणार नाही. चिमूटभर माती उचला, समतेवर येणार नक्की. आहे बघा, चिमूटभर माती उचला, अशी फेकाटून द्या. चिटकुल असेल sir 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 निघून जाईल. आणि ऊसाची पत्ती असेल जागेवरच पडून राहील. पाय मारान चालायला लागा. भ्रांतीपासून इरतले, गुरुवाक्यानी मन धुतले, आत्मस्वरूपी गातले, हेरोनिया शुक्तीवरी रजत पाहता डोळा. आहे बघा, आहे ना? याला विलक्षण लढवावं लागतं काय? येड्या, बैठका आणाव्या लागतात का? गणगोड्या उघडाव्या लागतात काय? येडाच का दादा तुरे? तुका म्हणे नेनो युक्तीच्या खोली.
काना वचनाची या भेटी युक्तीनं चल, दांडगाईनं नाही. परमार्थ युक्तीच आहे. सद्गुरूला शरण गेल्याशिवाय ती युक्ती कळत नाही. बघा, एवढीच माती आहे. गुरुने कानी फुंकीला वारा. काय शब्द आहेत हा, शाण्या माणसाला लगेच कळतात बरं. शंका गेली का राहिली? बघ, शंका गेली का राहिली? गेली ना. बोध दिला मज संगाते मार्ग दाविला नीट. अहम वागा, देह माझं आहे. नाथांचं मत आहे ना, का माझ्यासारख्या बाजारूचं मत आहे? शास्त्र म्हणजे वरण भात खायच्या पत्तरवाड्या आहेत का रे भाऊ? हा, पत्तरवाड्या आहेत काय शास्त्र म्हणजे? हा, मग समजून घ्यायला नको का? अहम वाघा, देह माझं आहे, मी देह नाही. सोहम वाघा, माझ्या पुरता नाही, जगभर आहे. प्रेम नगरावारी सावध वावणी भजनी लागा, देव करा कैवारी. आहे ना नाथांचं मत? तुकोबारायांचा अजून एक अभंग आहे, अनंत युगाचा देव. स्टोच्या नवजल मध्ये कचरा गेला, मग तो कसा करतो? चहू अंगानं जाड व्हाया पाहिजे, चपाती चांगल्यापैकी भाजून निघाया पाहिजे. म्हणून काय करायला पाहिजे? सप्ताह मांडावा. नवजल मध्ये कचरा गेला ना, म्हणून तो स्टो कसा करतो? मी देह म्हणता कोटी ब्रह्मा.
मी देह
एकदाच जर म्हटलं मी सखाराम, तो कोट्यावधी ब्राह्मण कापल्याचं पाप लागतं मित्र. एक म्हणे मी आता मासे खातच नाही. म्हटलं तुला हत्तीची अंबारी येईन घ्यायला. शब्दच कळत नाही, शब्दच कळत नाही. सांगणाऱ्या माणसाला शब्द कळत नाही. हा? स्टोच्या नवजलमध्ये कचरा गेलाय, सत्ता काय करण तिथं? मग पुढं तार असते बघा, ती तार त्या छेदामध्ये टाकून द्यायची. ध्यानी ध्याता पंढरी राया. मग बघा अंगाला घाम फुटे तोपर्यंत करा. आपल्या संप्रदायामध्ये 3.5 तासाचा प्रवास या. अभ्यासाहुनी गहन पार्था मग ज्ञान. देहाचा विसर पडे तोपर्यंत करा. फुकट काय नानानी ठेवलं काय? एक म्हणते रस्त्यानं चालता चालता करतो, गबरे बोलू तरी नकोस. अशा आवल्यादी आहेत बघा, दुसऱ्यांवर परिणाम होतो ना. देहाचा विसर पडे तोपर्यंत करा. साध्यापर्यंत पोहोचण्यासाठी साधन आहे. शमदमावरी हरी झाला. आतील इंद्रियांचा निग्रह करणे, बाहेरील इंद्रियांचं समीकरण करणे. साध्याला टच होण्यासाठी साधनाची गरज आहे. 2 पैशाला पिन मिळते बघा, टाकून द्या. ज्ञाने विनयके उपाय करीशी जितुके, तीही गुंपशी अधिकी रुखी ये. ज्ञानेश्वर महाराज
की जय.
ब्रह्मनाम श्रद्धा सांडुनी की जे जो धंदा, तो शिना सो नुसता दृष्टा दृष्टी तो. ज्ञानेश्वर
महाराज की जय.
अश्वमेध कोटी कीजे, पृथ्वी भरून रत्न दिजे, एका अंगुष्ठी तपिजे तप सहस्रे. ज्ञानेश्वर
महाराज की जय.
पिन मारा पिन. साध्याला टच व्हावा असं वाटत असेल मित्र हो, पिन मारावी लागेल पिन. डॉक्टरांनी तुम्हाला गोळ्या काही औषधी काही बाटली दिलेली आहे, देवडीमध्ये ठेवण्यासाठी नाहीये. टायमा टायमाने घेत जा, नक्की तुमचा रोग जाईल. मेडिकल मधून मागडी औषधी आणली तुम्ही देवडीमध्ये ठेवली, कडू लागते म्हणून खात नाही. कडू औषध किती गुणकारी असते आणि डॉक्टराला दोष देताय, लाजा नाही का वाटत? औषधी घ्यायला पाहिजे, द्या टाकून. देहाचा विसर पडेपर्यंत करा. अंगाला घाम फुटलेला आहे, अंगाचा थरकाप झाला, कंठ सद्गदित झाला, डोळ्यात अश्रू यायला लागले, रोमांच आले.
आता पिन उपसून घ्या, काही जबाबदाऱ्या असतात. देहभाव टाकीती, इंद्रिय विषय विसरती, सोहंभावे प्रचिती प्रकट होय. विषय विषयाचा विसर पडे, इंद्रियाशी कसमस मोडे, मनाची गडी गळे हृदया माझी, शम दमावरी हरी झाला, परमात्म्याशी आलिंगन, त्यांनी अनिवार स्पंदन, रोमांचित रुदन, सप्रेम उल्हासोनी उसासोनी करी. पोटातून या उल्हासता, रंगी गाता पै नाचता. अमोल दादा, रंगी गाता पै नाचता, अंतरी दव झाला चित्ता, ती अवस्था बाह्य दिसे. अंतरी सुखाची झाली जोडी, बाह्य रोमांच उभिली गुढी, आत्मानुभव सुखाची गोडी, नयनी रोकडी प्रवाहे. घ्या थांबून, घ्या थांबून, घ्या जरा समजून, काही जबाबदाऱ्या आहेत आपल्यावर. आता पिन उपसून घ्या. लावून या हात कुरवाडीला माथा. आता सांगितली चिंता न करावी, तुझी डिग्री सच्चित आनंद आहे. घे समजून, आता घ्या पिन उपसून. चिंता ती पळाली गोकुळा.